सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये. श्रीरामपूर शहरातील कॉलेज रोड परिसरात एका तरुणाचा खून करण्याचा प्रयत्न करण्यात आला. त्याला जखमी अवस्थेत उपचारासाठी तेथील साखर कारखाना हॉस्पिटल येथे दाखल करण्यात आले होते, परंतु त्याला पुढील उपचारासाठी लोणी येथे हलवण्याचे समजते. शहरातील कॉलेजजवळील गायकवाड शाळेच्या पाठीमागील कृष्णविहार परिसरात काल दिनांक 21 जानेवारी रोजी दुपारी शाहरुख पठाण या तरुणावर चॉपरने वार करून त्याचा खुनाचा प्रयत्न करण्यात आला. यावेळी गोळीबार देखील करण्यात आल्याचं बोललं जात आहे. भरदिवसा हातात धारदार हत्यारे घेऊन दहशत माजवत मावळे सराफ दुकानावर दरोडा टाकण्याच्या तयारीत असलेल्या दोघांना ग्रामस्थांनी पकडून बेदम चोप देत पोलिसांच्या हवाली केले. ही धक्कादायक घटना मंगळवारी सायंकाळी 5:30 वाजण्याच्या सुमारास कोपरगाव तालुक्यातील पोहेगाव येथे घडली आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी की कोपरगाव तालुक्यातील पोहेगाव येथे पल्सर गाडीवर आलेल्या चोरट्याने संध्याकाळी 5:30 वाजता माळवे सराफ या दुकानावर दरोडा टाकण्याच्या उद्देशाने दुकानात शिरगाव केला, तर शेजारी वेदांत फुटवेअर व बाबा कलेक्शन या दुकानांवरही दहशत केली. या चोरट्यांकडे तलवारी व धारदार शस्त्र असल्याचे ग्रामस्थांनी सांगितले आहे. चोरट्यांनी दुकान मालावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला असता त्याचा प्रतिकार करताना माळवे सराफचे मालक ज्ञानेश्वर माळवे व त्यांचा मुलगा यात जखमी झाले असल्याची माहिती उपस्थित ग्रामस्थांकडून मिळाली आहे. अकोले तालुक्यात ASK foundation आणि बायफ संस्थेच्या मार्गदर्शनाखाली बारी, जहागीरवाडी, पांजरे, चिंचोडी आणि मुर्शेद गावातील 18 शेतकऱ्यांनी स्ट्रॉबेरीच्या विंटर ड्रोन प्रजातीची लागवड केली होती. मर्चंट तंत्रज्ञान आणि सेंद्रिय पद्धतीच्या वापरामुळे पीक व्यवस्थापन सुधारले तर उत्पादनाची गुणवत्ता देखील वाढली आहे. डिसेंबरपासून हे उत्पादन सुरू झाले असून प्रति शेतकरी 80 ते 85 किलोची स्ट्रॉबेरी मिळत आहे. संगमनेर शहरातून जाणाऱ्या जुना पुणे नाशिक मार्गावरून सुरू असलेल्या एक्स्पो समोर रात्री 10:30 वाजेच्या सुमारास गोळीबार केल्याचा प्रकार घडला आहे. मात्र पोलिसांनी इग्नोर केल्याने उलटसुलट चर्चा होत आहे. सध्या एक्स्पो सुरू झाला आहे, यामुळे मोठ्या प्रमाणात गर्दी देखील होत आहे. सोमवारी देखील मोठ्या संख्येने येथे लोक आलेले होते व या दरम्यान रात्री 10 वाजेच्या सुमारास दोन गट समोरासमोर आले व त्यांच्यामध्ये बाचाबाची होऊन शिवीगाळ केल्याने हा वाद टोकाला गेला. तेवढ्यातच एका गटातील तरुणाने गावठी कट्टा काढून रस्त्यावर गोळीबार केला व त्यामुळे लोक पळू लागली व याकडे पोलिसांनी दुर्लक्ष केल्याने आश्चर्य व्यक्त होत आहे. संगमनेर तालुक्यात सर्रास अवैध वाळूचा उपसा सुरू असल्याचा प्रत्यय स्वतः आमदार अमोल खताळ यांना आला व जमजम कॉलनीतील एका कार्यक्रमावरून घरी परतताना त्यांना रस्त्यात अवैध वाळू भरलेले पिकअप आढळले व यानंतर तात्काळ पिकअप वाहन थांबवून त्यांनी महसूल व शहर पोलिसांना कारवाई करण्याचे निर्देश दिलेत. या प्रकरणी अझहर रमजान शहा, विकास पोपट गिहे, गिरीश सुरेश बर्डे, राजू गणपत गिहे व मोमीन पेंटर या 5 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
सह्याद्री टॉप 10 मध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. खुनाच्या गुन्ह्यातील फरार आरोपीस स्थानिक गुन्हे शाखेने जेरबंद केले आहे व त्याच्यावर श्रीगोंदा पोलीस ठाण्यात 2 नोव्हेंबर 2024 मध्ये गुन्हा दाखल होता. तेव्हापासून ते पोलिसांना हुलकावणी देत होता व अतिक गुलाम हुसेन कुरेशी असे अटक केलेल्या आरोप्याचे नाव आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की श्रीगोंद्यातील ससाने नगर येथील दोन गटामध्ये रस्त्यावर फटाके वाजवण्यावरून मोटारसायकलवर जोरात चालवणे या कारणांवरून वाद झाले होते. यामध्ये आरोपीने जातीवाचक शिवीगाळ करून रामशंकर ससाने व इतर साक्षीदार यांना दगडफेक, विटाने मारहाण करून गंभीर जखमी केले होते व उपचारादरम्यान रामशंकर ससाने यांचा मृत्यू झाला होता. राहता तालुक्यातील पिंपळस येथे लोकहित मंडळ उत्तर अहिल्यानगर व राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या सामाजिक सरसमता विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने आरोग्य शिबिर संपन्न झाले. हे मोफत आरोग्य शिबिर श्री साईबाबा संस्थान शिर्डी, शासकीय ग्रामीण रुग्णालय राहता व प्राथमिक आरोग्य केंद्र डोहाळे यांच्या विशेष सहकार्याने संपन्न झाले. भेदभावमुक्त समरसतायुक्त भारत निर्माण का संकल्प हे ब्रीद असलेल्या सामाजिक समरसता या विभागाने हे आरोग्य शिबिर घडवून आणण्यासाठी विशेष परिश्रम घेतलेत व या शिबिरात दंत तपासणी, महिला आरोग्य तपासणी, नेत्र तपासणी, बाल आरोग्य तपासणी, तरुण व वृद्ध आरोग्य तपासणी व मोफत औषध उपचार करण्यात आले. शेवगाव तालुक्यातील बोदेगाव लगत असलेल्या काशी नदीपात्रात गेल्या अनेक वर्षांपासून घनकचरा आणि सांडपाणी सोडण्यात येत असल्याचे नदीचे मोठ्या प्रमाणात प्रदूषण झाले आहे. घनकचरा पेटवून देण्यात येत असल्याने हवेचे देखील प्रदूषण होत आहे व प्रशासन कोणीच ठोस भूमिका घेत नसल्याने काशी नदीचे कुणी प्रदूषण रोखणार असा उद्विग्न सवाल ग्रामस्थांकडून केला जात आहे. बोदेगावच्या दक्षिणेला काशी केदारेश्वर महादेवाचे प्राचीन मंदिर असून याच डोंगर रांगेतून काशी नदीचा उगम होऊन ती गोळेगाव लाडगळगाव मार्गी बोदेगाव आणि हातगाव मुंगी येथे गोदावरी नदीला मिळते. या प्रवासात बोदेगावच्या पश्चिमेला दक्षिणोत्तर वाहते. ST बसने प्रवास करणाऱ्या व बसमध्ये चढताना मुद्दाम धक्काबुक्की करून महिलांचे दागिने चोरणाऱ्या महिला चोरांना नेवासा पोलिसांनी जेरबंद केले आहे. बुधवारी 8 जानेवारी रोजी दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास मीरा मच्छिंद्र डेंगळे या लोणीकडे जाण्यासाठी भगवानगड ते नाशिक या बसमध्ये चढत असताना गर्दीचा फायदा घेऊन गळ्यातील 42,000 रुपये किमतीचे 6 ग्रॅम वजनाचे सोन्याचे डोरले कुणीतरी अज्ञात व्यक्तींनी चोरले. याबाबत नेवासा पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली होती. या गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक धनंजय जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार अजय साठे, पोलीस नाईक अरुण गांगुर्डे, किरण पवार यांनी केला होता.
नगर तालुका पोलिसांनी सोमवारी सकाळी नेप्ती शिवारातील सुडके पाटील हॉटेलजवळ कारवाई करत कत्तलीसाठी टेम्पोतून वाहतूक केली जात असल्याचे 5 गोवंशीय जनावरांची सुटका केली. या प्रकरणी पोलीस अंमलदार खंडेराव शिंदे यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शाहीर माजिद शेख असे गुन्हा दाखल झालेल्या संशयित आरोपीचे नाव आहे व त्याच्या ताब्यातून टेम्पो, 5 गोवंशीय जनावरे असा 2,25,000 मुद्देमाल ताब्यात घेण्यात आला आहे. सह्याद्री टॉप 10 मध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.